आज आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचा चिवडा करणार आहोत. अगदीच झटपट होतो, पण हो, मुलांना शाळेच्या लहान डब्यासाठी किंवा संध्याकाळी सिंपल नाश्त्यासाठी काही द्यायचं असेल तर असा हा चविष्ट कुरकुरीत चिवडा नक्कीच देता येईल. कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेमध्ये करता येतो. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या दरम्यान ना खूप अशी भूक लागते, काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते. मग अशा वेळेस घरी असे 2 किंवा 3 प्रकारचा चिवडा बनवून ठेवला, जेव्हा मन होईल तेव्हा आपण खाऊ शकतो. चला सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात पहिला प्रकार आपण पाहून घेऊ. इथे मी बाजरीचे कुरमुरे घेतले आहेत आणि बाजरीचे कुरमुरे खाण्यासाठी खरंच खूप छान चविष्ट लागतात. यापासून जो आपण चिवडा करणार आहोत ना तो अतिशय हेल्दी आहे. तर कसा करायचा ते पाहून घेऊ. सर्वात अगोदर आपण काय करणार आहोत की हे जे कुरमुरे आहेत ना हे चाळून घ्यायचे, कारण यामध्ये बारीक सारीक भुसा असतो किंवा काही कचरा असेल तर तो सर्व निघून जातो. त्यामुळे आपण जितके आपल्याला कुरमुरे हवे तितके चाळून घ्यायचे. कुरमुरे हवाबंद पॅकेटमध्ये असले ना तरी कधी कधी ते नरम असतात, तर आपण हे थोडेसे गरम करून घेणार आहोत, कारण की चिवडा जास्तीत जास्त दिवस कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला कुरमुरे हे गरम करून घ्यावे लागतात. तर इथे मी आता थोडेसे पाहू शकतात की शेंगदाणे घेतले आहेत, थोडे मखाणे घेतले आहेत, मिरची, लसूण थोडा ठेचलेला आहे, भरपूर सारा कढीपत्ता आहे, त्यानंतर काजूचे काप घेतले आहे, हळद, लाल तिखट आणि आमचूर पावडर. तर इथे आपण आता काय करणार आहोत की थोडंसं तूप घेतलं आहे, त्यामध्ये मखाणे घालायचे आणि मखाणे तोपर्यंत भाजत राहायचे जोपर्यंत ते छान कुरकुरीत होत नाही, कारण मखाणे हे बरेच नरम असतात आणि जर तुम्ही तसेच टाकले ना तर आपला चिवडा हा खाण्यासाठी अजिबात चांगला लागणार नाही. तर पहा असे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. या अगोदर मी कुरमुरे आहेत ते व्यवस्थित भाजून घेतले होते. आता थोडंसं पळीभर तेल घातलं आहे, त्यामध्ये मी 2 मिरच्या घेतल्या आहेत, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या आणि खूप सारा कढीपत्ता घेतला आहे. साधारण मिनिटभर फक्त आपण तेलामध्ये हे परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी लगेचच यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. आता हे सर्व तोपर्यंत भाजत राहायचं जोपर्यंत मिरची, लसूण आणि शेंगदाणे छान कुरकुरीत होत नाही. थोडंसं परतून झालं की आपण यामध्ये आता काजूचे जे काप आहेत ना ते घालून घेऊ. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर अजून काहीही पदार्थ घालू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये फुटाण्याची डाळसुद्धा घालू शकता. पाहू शकता सर्व छान भाजलं आहे. मी गॅस बंद केला आहे. यामध्ये हळद, लाल तिखट आणि आमचूर पावडर घातली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडंसं परतून झालं तेलामध्ये मसाले की लगेचच यामध्ये मखाणे घालायचे आणि मखाणे व्यवस्थित सर्व छान एकजीव करून घ्यायचे. तर इथे हे जे बाजरीचे कुरमुरे आहेत ना मी सुरुवातीला साधारण 4-5 मिनिटं ना असेच भाजून घेतले होते, ते व्यवस्थित कुरकुरीत झाले होते. आता आपण कुरमुरे घातल्यावर सर्व छान एकजीव करून घेऊ. जे काही मसाले घातले आहेत ना ते सर्व कुरमुऱ्यांना छान लागले जातील. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी अर्धा चमचा ना पिठी साखर घालत आहे.
जेणेकरून आपला हा जो चिवडा आहे ना मस्त असा थोडासा तिखट थोडासा गोड लागतो आणि आमचूर पावडरमुळे याला छान एक आंबटसारखी चवसुद्धा येते, त्यामुळे नक्की तुम्ही हे घालून पहा. आता सर्व छान एकजीव करून झालं की इथे आपला चिवडा खाण्यासाठी तयार आहे. मुलांना शाळेमध्ये लहान सुट्टीसाठी जो आपण डब्बा देतो त्यामध्ये तुम्ही असा हा चिवडा देऊ शकतात किंवा संध्याकाळी काही झटपट द्यायचं असेल ना तर हा मस्त असा पौष्टिक चिवडा तयार आहे. बाजरीचा हा चिवडा नक्की करून पहा, खाण्यासाठी खूप जास्त चविष्ट लागतो. चला आता आपला पहिला प्रकार तर झाला आहे, आता आपण दुसरा जो प्रकार आहे तो पाहून घेऊया. आपला दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मस्त चटपटीत असा मक्याचा चिवडा. इथे मी मका घेतला आहे. आता आपल्याला हा मका छान तळून घ्यायचा आहे. त्यासाठी सुरुवातीला एक पातेला सुद्धा घेऊन ठेवायचं, जेणेकरून मका तळला की त्या पातेल्यामध्ये लगेच काढता येतो. मका तळण्यासाठी तेल अगदी चांगलं गरम असलं पाहिजे, म्हणजे मका व्यवस्थित तळला जातो, अजिबात वेळ लागत नाही. तेलामध्ये सोडला ना की मोठ्या आचेवरच मका तळून घ्यायचा, तो पटकन असा वर येतो आणि एकदा वर आला ना की साधारण फक्त अर्धा मिनिट त्याला थोडंसं परतून घ्यायचं आणि लगेचच झाऱ्यामध्ये काढायचा. मका भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर इथे पहा मका मस्त असा इथे छान तळला गेला आहे. आपण त्या पातेल्यामध्ये हा काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता सर्व जो मका आहे ना तो आपण मस्त असा तळून घेऊ. फक्त मोठ्या आचेवर तळायचं म्हणजे अजिबात वेळ लागत नाही. मक्याचा चिवडा बनवण्यासाठी तर वेळ जरा पण लागत नाही. एकदा मका छान तळून झाला ना की तिथून आपला चिवडा अगदी पटकन तयार होतो. पण हो, हा चिवडा खाण्यासाठी खरंच खूप जास्त चविष्ट लागतो. इथे सर्व मका बघा छान मी इथे तळून घेतला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडी लाल मिरची पावडर आणि 1 चमचाभर पिठी साखर. तुम्ही तिखट गोड तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता हा चिवडा तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकतात. यामध्ये शेंगदाणे फुटाणे काहीही नाही घातलं तरी सुद्धा चालेल, कारण असा सुद्धा चिवडा खाण्यासाठी खूप छान लागतो आणि बनण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. पण यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे फुटाणे घालणार आहे किंवा थोडंसं सुका खोबरं सुद्धा घालणार आहे, म्हणजे चिवडा अजून छान लागेल. चला हे सर्व छान अशा पद्धतीने मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता तेलामध्ये आपण काय करणार आहोत, थोडंसं मी सुका खोबरं आहे ना त्याचे लांब लांब काप केले आहेत आणि ते मस्त तळून घ्यायचे. अगदी छान लालसर रंगावर तळून घ्यायचे, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात आणि यामुळेच आपला चिवडा ना जास्तीत जास्त दिवस चांगला राहतो. सुकं खोबरं तुम्ही व्यवस्थित जर तळून नाही घेतलं ना तर मग काय होतं की ते थोडं नरम राहतं आणि मग चिवड्यामध्ये अजिबात मजा येत नाही खाण्यासाठी. त्यामुळे असं लालसर रंगावर तळून घ्या, जेणेकरून ते छान कुरकुरीत होतं. तर आता आपण हे मक्यावर काढून घेऊ आणि झाऱ्यामध्ये इथे मी आता वाटीभर शेंगदाणे घेतले आहेत. झाऱ्यामध्ये अशा पद्धतीने शेंगदाणे आपण छान तळून घेतले ना तर ते तेलामध्ये जास्त पसरले जात नाही आणि काढायला अगदी सोपं होऊन जातं. शेंगदाणेसुद्धा आपल्याला मध्यम आचेवर मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाण्याचा रंगसुद्धा बदलला आहे आणि शेंगदाणे आपले छान कुरकुरीत झाले आहेत. आता यामध्ये मी फुटाण्याची डाळ घालत आहे. फुटाण्याची डाळ ही कुरकुरीतच असते, भाजलेली असते, पण साधारण तिला मिनिटभर तुम्ही अशा पद्धतीमध्ये तेलामध्ये थोडीशी तळून घेतली ना तर ती अजून जास्त कुरकुरीत बनते. चला इथे शेंगदाणे आणि फुटाणेसुद्धा मस्त तळून झाले आहेत, ते सुद्धा आपण आता काढून घेऊ.
तर आता कढईमधलं तेल मी बऱ्यापैकी कमी केलं आहे. साधारण यामध्ये 2 चमचे तेल आहेत. यामध्ये आता 2 मी इथे हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता घातला आहे, कारण मला कढीपत्ता खूप जास्त आवडतो. कढीपत्ता आणि मिरची मस्त कुरकुरीत होईपर्यंत आता आपण भाजून घेणार आहोत. तर इथे कढीपत्ता आणि मिरची मस्त अशी छान भाजली आहे. आता आपण ती अशा पद्धतीने काढून घ्यायची जेणेकरून जे जास्तीचं तेल आहे ना ते आपल्या चिवड्यामध्ये अजिबात येत नाही. आता सर्व छान एकजीव करून घेऊ. याची चव घेऊन तुम्ही ना पाहू शकता की यामध्ये तुम्हाला तिखट गोड हवं असेल तर ते तुम्ही वरून सुद्धा घालू शकतात. तर इथे मस्त असं आपलं एकदम पौष्टिक असं कमी तेलकट अगदी चटपटीत आपला चिवडा तयार झाला आहे. आणि हा मक्याचा चिवडा खाण्यासाठी खरंच खूप छान लागतो. त्यामुळे तुम्ही आता पावसाच्या दिवसामध्ये असा सुद्धा चिवडा घरी बनवून ठेवला की मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकतात किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणून सुद्धा खाता येतात. तर इथे दुसरा प्रकार सुद्धा आपला बनला आहे, मस्त असा चटपटीत मक्याचा चिवडा. आता आपण जो तिसरा प्रकार पाहणार आहोत ना तो चिवडा बनवण्यासाठी फक्त 4-5 मिनिटं लागतात. अगदी पटकन होतो, नको तेल बाकी काही नको आपल्याला इतर साहित्य, झटपट बनला जातो. तर आपला तिसरा प्रकार आहे रागी कुरमुरा, म्हणजेच नाचणीचा आपण चिवडा करणार आहोत. इथे मी काय केलं आहे, हे नाचणीचं कुरमुऱ्याचं पॅकेट घेतलं आहे. सुरुवातीलाच आपण ते चाळून ठेवायचं, यामधला जो भुसा असतो तो सर्व काढायचा, जेणेकरून ना आपला बराचसा वेळ वाचतो आणि चाळण्यामध्ये खूप वेळ वाया जात नाही. हे कुरमुरे पाहू शकता खूप नरम आहेत आणि आपल्याला हे छान आता भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे छान कुरकुरीत होतील. इथे पातेलं गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये आपण हे कुरमुरे काढून घेऊया आणि साधारण 3-4 मिनिटं याला छान भाजायचं. तोपर्यंत भाजत राहा जोपर्यंत ते अगदी कुरकुरीत होत नाही. तर तुम्ही ह्या चिवडा बनवण्यासाठी जसं मी म्हटलं होतं की नाचणीचा आपण चिवडा करत आहोत, यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाजरीचे जे कुरमुरे आहेत ते सुद्धा घालू शकतात. दोन्ही चिवडा एकत्र केला तरी सुद्धा छान लागतो किंवा सुरुवातीला जो आपण चिवडा केला होता मखाणे वगैरे घालून त्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही हा चिवडा करू शकतात. तर आता इथे साधारण पाहू शकतात एक 4-5 मिनिटं झाल्यावर कुरमुरे पहा अशा पद्धतीमध्ये आपण भाजून घ्यायचे की त्याची पावडर बनली पाहिजे, इतका तो कुरकुरीत असला पाहिजे. इथे आता आपला हा कुरमुरा छान भाजून झाला आहे. गॅस बंद करून घेऊ. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे, त्यानंतर थोडीशी आलू भुजिया घालत आहे, सोबतच यामध्ये मी पिवळी शेव घालत आहे. आता ही शेव घातल्यावर आपण हे सर्व छान मिक्स करायचं. या व्यतिरिक्त यामध्ये मी अजून काहीही घालणार नाही. तर इथे 5 मिनिटांमध्ये आपला हा नाचणीचा चिवडा तयार झाला आहे. अगदी छान चटपटीत लागतो. यामध्ये आपण आलू भुजिया घातली आहे आणि जराही तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे मस्त असा हा पौष्टिक चिवडा आपला तयार आहे. बरं का, यापासून तुम्ही भेळसुद्धा करू शकतात. हा चिवडा घ्या, याच्यामध्ये मग तुम्ही कांदा, टोमॅटो, लिंबू पिळा, शेंगदाणे, लाल डाळ किंवा आपण भेळसाठी जी चटणी बनवतो ती घाला आणि घरच्या घरी मस्त अशी नाचणीच्या कुरमुऱ्याची भेळ तयार होते. तर तुम्हाला आजच्या ह्या तिन्ही रेसिपी कशा वाटल्या मला नक्की कळवा. पावसाळ्यामध्ये मस्त असे तुम्ही 3 प्रकारचे छान चिवडा बनवून ठेवला की हवंय तेव्हा खाता येतं, मुलांना डब्यामध्ये सुद्धा देता येतं. आजच्या रेसिपी आवडल्या असेल तर मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.